इंडिया आणि NDA आता पुन्हा भिडणार. कोणत्या 13 मतदारसंघात पोटनिवडणूक होणार आणि यात कोण बाजी मारणार या चर्चा सध्या चांगल्याच रंगल्या आहेत. चला तर मग जाणून घेऊयात नेमकं काय आहे प्रकरण. लोकसभा निवडणुकीनंतर आता देशात पोटनिवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. देशातील 13 जागांसाठी पोटनिवडणूक होणार आहे. सत्ताधारी NDA आणि इंडिया आघाडीने मोर्चेबांधणीला सुरुवात केली आहे. यंदा भाजपला बहुमत मिळाले नाही तर दुसरीकडे इंडिया आघाडीने चांगली कामगिरी करत आपल्या जागा वाढवल्या आहेत. आता 7 राज्यांतील 13 विधानसभा मतदारसंघात पोटनिवडणूक होणार आहे. या जागा आमदारांचा राजीनामा किंवा मृत्यू झाल्याने रिक्त झाल्या आहेत. आता या रिक्त जागांसाठी 10 जुलै रोजी निवडणूक होणार आहे. ज्या मतदारसंघात पोटनिवडणूक होणार आहे त्यात बिहारमधील रुपौली, पश्चिम बंगालमधील रायगंज, राणाघाट दक्षिण, बागदा आणि मानिकतला, तमिळनाडूमधील विक्रवंडी, मध्य प्रदेशातील अमरवाडा, उत्तराखंडमधील बद्रीनाथ आणि मंगलौर, पंजाबमधील जालंधर पश्चिम, हिमाचल प्रदेशातील देहरा, हमीरपूर आणि नालागड या जागांचा समावेश आहे. या 13 मतदारसंघात आता कोण बाजी मारणार याचे अपडेट आपण घेतच राहू. तोपर्यंत पाहत राहा houdya charcha. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.